नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय पंचवीस पॉईंट दोन सोडविणार आहोत. सोडूया. पहिला प्रश्न, राजेंद्रला स्मितापेक्षा वीस टक्के गुण कमी मिळाले तर स्मिताला राजेंद्रपेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले? पहा, राजेंद्रला स्मितापेक्षा म्हणजे इथे स्मिताला जास्त गुण मिळालेले आहेत. समजा स्मिताला जर शंभर गुण असतील तर राजेंद्रला वीस टक्के कमी पडले, म्हणजे राजेंद्रला गुण किती असतील? वीस टक्के कमी म्हणजे ऐंशी गुण होतील. म्हणजे येथे वीस टक्केचा फरक कमी आहे, बरोबर आहे. म्हणजे ऐंशीपैकी वीस, ऐंशीपैकी वीस तर शंभरपैकी किती? हे जर आपण सोडवलं तर काय होईल? हा तिरपा गुणाकार होईल, शंभर गुणिले वीस आणि भागिले ऐंशी, शून्य शून्य कॅन्सल, बे एक बे, बे चोक आठ, बरोबर आहे. चार एक चार आणि हे काय येईल? पंचवीस. उत्तर काय येईल? म्हणजे पंचवीस टक्के गुण जास्त असतील. स्मिताला राजेंद्रपेक्षा पंचवीस टक्के गुण जास्त असतील. पहा, हा प्रश्न असा सोडवता येईल आपल्याला, किंवा हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या सिलेबसमध्ये सूत्र दिलेलं नाही, परंतु ज्या पुढे स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षेमध्ये सूत्र आहे पहा या प्रकारचा प्रश्न सोडवण्यासाठी. आता येथे आपल्याला कमी गुण दिलेले आहेत आणि जास्त गुण किती हे टक्के विचारलेले आहेत. टक्केवारी येथे कमी दिलेली आहे आणि जास्त टक्केवारी काढायची आहे, किती जास्त टक्के असतील तर पहा, जास्त टक्के जर काढायचे असतील म्हणजे जास्त टक्केवारी, तर सूत्र कसं आहे पहा, शंभर गुणिले यक्स आणि भागिले शंभर मायनस यक्स. यक्स म्हणजे काय? टक्के. यक्स म्हणजे काय? टक्के. पहा, जास्त टक्केवारी येथे काय दिलेलं आहे? गुण सुरुवातीला कमी गुण दिलेले आहेत, बरोबर आहे. कमी दिलेत म्हणून इथे आपण मायनस घ्यायचं. जर येथे कमी आणि येथे जास्त असेल, येथे कमी म्हणून आपण येथे मायनस घेणार, सूत्रामध्ये आपल्या मायनस घेणार. आणि येथे जर जास्त शब्द आला असता आणि नंतर कमी विचारले असते तर आपण काय करायचं, येथे प्लस घ्यायचं, म्हणजे जास्त टक्केवारीसाठी हे सूत्र होईल. आपण आता चेक करून पाहू. आपल्याला वीस टक्के दिलेले आहेत म्हणजे शंभर गुणिले वीस, येथे शंभर आणि मायनस येथे आपण कमी आहेत म्हणून वजा घेणार, कमीसाठी काय घ्यायचं? मायनस, मायनस वीस. पहा, शंभर गुणिले वीस आणि भागिले काय होईल? ऐंशी. शंभर गुणिले वीस भागिले ऐंशी तेच आलेलं आहे पहा, परंतु सूत्र लक्षात ठेवलं तर लवकर येईल.
ही काटाकाटी आपण केलेली आहे. बे एक बे, बे चोक आठ आणि हे पंचवीस येतील. शंभरला चारने डिवाईड केल्यानंतर पंचवीस येईल, पंचवीस टक्के. पहा, हे सूत्र लक्षात ठेवा. जास्त टक्केवारी म्हणजे काय, शंभर एक्स, म्हणजे येथे जास्त काढायचं असेल तर येथे साईन कोणतं घ्यायचं, मायनस घ्यायचं, किंवा इथे कमी टक्केवारी काढायची असेल तर येथे प्लस घ्यायचं. म्हणजे ठरवायचं कसं, येथे कमी, पहिला शब्द कोणता आला आहे कमी, म्हणून आपण सूत्रामध्ये मायनस साईन वापरायचं. येथे जर पहिला शब्द जास्त आला असेल आणि नंतर कमी शब्द आला असेल तर पहिला शब्द जो येईल त्याप्रमाणे साईन घ्यायचं. म्हणजे कमी टक्केवारी काढायची असेल तर सूत्र कसं होईल, हे कमी टक्केवारी सूत्र कसं होईल, शंभर गुणिले एक्स, एक्स म्हणजे किती टक्के दिलेत आपल्या उदाहरणामध्ये ते पाहिजे, आणि शंभर प्लस एक्स. येथे कमी असेल तर येथे प्लस घ्यायचं, येथे जास्त असेल तर येथे मायनस घ्यायचं, किंवा लक्षात राहण्यासाठी पहिला शब्द जो आहे तो साय ते साईन घ्यायचं. याप्रमाणे सोडवता येईल. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. पहा, नेक्स्ट दुसरा प्रश्न, तांबे व जस्त यांच्या संमिश्रणाने पाच किलोग्रॅम वजनाचा एक गोळा तयार केला. पहा, तांबे आणि जस्त, तांबे आणि जस्त यांचा एक गोळा तयार केलेला आहे. समजा हा गोळा तयार केलेला आहे, त्याचं वजन किती आहे, पाच किलोग्रॅम, पाच किलोग्रॅम वजन आहे. जर त्या गोळ्यामध्ये पस्तीस पॉईंट पाच टक्के जस्त असेल, जस्त किती आहे, पस्तीस पॉईंट पाच टक्के आहे, हे आहे जस्त, तर त्यामध्ये किती ग्रॅम तांबे असेल, आपल्याला ग्रॅममध्ये विचारलेले आहे, म्हणजे पर्याय आपले ग्रॅममध्ये दिलेले आहेत, म्हणून पाच किलोग्रॅमला आपण काय करू, ग्रॅममध्ये रूपांतर करू, पाच हजार ग्रॅम होतील, बरोबर आहे. पाच किलोग्रॅम म्हणजे पाच हजार ग्रॅम. आता आपल्याला तांबे किती दिलेले आहे, तांबे आहे पस्तीस पॉईंट पाच, सॉरी आपल्याला जस्त किती दिलेलं आहे, पस्तीस पॉईंट पाच टक्के आहे. यावरून तांबे काढता येईल. मग तांबे किती होणार आहे पहा, शंभरमधून हे पस्तीस पॉईंट पाच टक्के मायनस होतील, म्हणजे शंभर टक्क्यामधून पस्तीस पॉईंट पाच टक्के मायनस होतील, तर काय येईल, चौसष्ट पॉईंट पाच टक्के येतील, बरोबर आहे. म्हणजे यामध्ये तांबे किती असणार आहे, चौसष्ट पॉईंट पाच टक्के असेल, बरोबर आहे. म्हणजे एकूण वजन किती आपलं, पाच हजार ग्रॅम, पाच हजार ग्रॅमचे आपल्याला किती घ्यायचे आहेत, चौसष्ट पॉईंट पाच टक्के घ्यायचे आहेत. पहा, म्हणजे पाच हजार चे म्हणजे गुणाकार घेणार आपण, चौसष्ट पॉईंट पाच टक्के आहेत, म्हणून आपण काय करणार, भाग देणार. तर काय होईल, हे दोन शून्य कॅन्सल होतील, हे दोन शून्य कॅन्सल होतील, म्हणजे पन्नास गुणिले चौसष्ट पॉईंट पाच हा गुणाकार करू, चौसष्ट पॉईंट पाच गुणिले पन्नास शून्य पाच पाच पंचवीस हातचारे दोन पाच चौक वीस आणि दोन बावीस हातचारे दोन पाच सक तीस आणि दोन बत्तीस, पॉईंट एक अंकानंतर म्हणजे पॉईंट येथे येणार आहे बत्तीसशे पंचवीस.
एवढे ग्रॅम तांबे असेल. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे पहा. नेक्स्ट, मोरगावची लोकसंख्या दरवर्षी दहा टक्के वाढते. म्हणजे शंभर असेल तर दहा टक्के वाढ होईल. शंभरचे दहा टक्के म्हणजे दहा होतील, म्हणजे किती होणार आहे? एकशे दहा होणार आहे, बरोबर आहे. दहा टक्के वाढ होते. यावर्षी मोरगावची लोकसंख्या चोवीसशे वीस आहे. वर्षापूर्वी आणि वर्षानंतर हे दोन शब्द लक्षात ठेवायचे. पहा, वर्षापूर्वी काढायचं असेल, यावर्षीची लोकसंख्या किती दिलेली आहे? चोवीसशे वीस. तर काय करायचं, वर्षापूर्वी काढायची आपल्याला, पूर्वी काढायची म्हणून आपण शंभर अंशामध्ये घ्यायचे आणि दहा टक्के दिलेले म्हणजे शंभरचे एकशे दहा होतील. एकशे दहा दोन वर्षासाठी आहे म्हणून ही संख्या आपण दोन वेळेस लिहायची, एकशे दहा. पहा, जर दोन वर्षानंतर विचारलं असतं तर आपण काय केलं असतं, हे एकशे दहा वर घेतले असते आणि शंभर खाली घेतले असते. म्हणजे वर्षानंतर जर विचारलं आपल्याला, वर्षानंतर, तर काय करायचं, शंभर छेदामध्ये घ्यायचे पहा. आणि वर्षापूर्वी विचारलं, वर्षापूर्वी येथे आपल्याला वर्षापूर्वी विचारलेलं आहे म्हणून शंभर कुठे घ्यायचे आपण, तर अंशामध्ये घ्यायचे. पहा, म्हणजे कॅल्क्युलेशनला खूप सोपं होईल आपल्याला, हे फक्त लक्षात ठेवा. वर्षानंतर घ्यायचं असेल तर आपण शंभर छेदामध्ये घेणार आणि वर्षाच्या पूर्वी काढायचं असेल आपल्याला, येथे पूर्वी विचारलेलं आहे. एक असा प्रश्न आपण मागे सोडवलेला आहे, तेथे आपल्याला वर्षानंतर विचारलं होतं. तर पहा, ही काटाकाटी करता येईल आपल्याला. हा शून्य, हा शून्य, हा शून्य कॅन्सल, तर हा शून्य कॅन्सल, म्हणजे काय राहील, चोवीसशे वीस गुणिले दहा आणि हे गुणिले दहा आणि भागिले काय होईल, अकरा गुणिले अकरा म्हणजे अकराचा वर्ग एकशे एकवीस होईल. पहा, एकशे एकवीसची डबल आहे दोनशे बेचाळीस, म्हणजे एकशे एकवीस एक एकशे एकवीस आणि दोन आणि हे शून्य राहतील, म्हणजे काय राहील, वीस गुणिले दहा गुणिले दहा, वीस गुणिले दहा गुणिले दहा म्हणजे किती येणार आहे, दोन हजार. पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, चौथा प्रश्न, मागील वर्षी एका शाळेत पाचशे विद्यार्थी होते. विद्यार्थी किती मागील वर्षी, मागील वर्षी विद्यार्थी किती होते पहा, पाचशे होते. त्यात तीनशे वीस मुलगे होते. ह्या पाचशेमध्ये तीनशे वीस मुलगे होते म्हणजे बॉईज, आणि एकशे ऐंशी मुली होत्या, आणि एकशे ऐंशी मुली होत्या. ही दोघांची बेरीज पाचशेच येणार आहे. यावर्षी प्रश्न काय दिला आहे तो त्याप्रमाणे लिहून घेतोय. यावर्षी विद्यार्थी संख्या कायम आहे, म्हणजे विद्यार्थी संख्या एवढीच आहे, एकूण विद्यार्थी पाचशेच आहेत, परंतु काय झालेलं आहे, दोनशे ऐंशी मुलगे झालेले आहेत, दोनशे ऐंशी मुलगे आणि दोनशे वीस मुली, दोनशे वीस मुली. तर मुलगे आणि मुली यांच्या संख्येत एकूण किती विद्यार्थी संख्येच्या शेकडा किती वाढ किंवा घट होईल? पहा, वाढ किंवा घट विचारलं आपल्याला. मागच्या वर्षी तीनशे वीस होते आणि यावर्षी काय झालेलं आहे, दोनशे ऐंशी, म्हणजे चाळीस मुले कमी झालेले आहेत, चाळीस येथे कमी झालेले आहेत. कमी झालेले म्हणजे घट झालेली आहे, कमी म्हणजे घट, बरोबर आहे. चाळीस मुलांची येथे घट झाली, चाळीस मुलगे कमी झालेले आहेत. आता येथे काय झालेलं आहे पहा, एकशे ऐंशी आणि दोनशे वीस म्हणजे चाळीस मुली येथे वाढलेले आहेत, येथे वाढ झालेली आहे. यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा चाळीस मुली वाढलेल्या आहेत, म्हणजे घट आणि वाढ दोन्ही पण सारखंच झालेलं आहे, चाळीस चाळीस. तर आता आपल्याला काय विचारलेलं आहे, शेकडा विचारलेलं आहे. शेकडा म्हणजे आपण काय करणार पहा, म्हणजे पाचशेपैकी वाढ किंवा घट समानच आहे, म्हणजे पाचशेपैकी चाळीस तर शंभरपैकी किती, कारण आपलं शेकडामध्ये विचारलेलं आहे म्हणून शंभरपैकी किती. आपण काय करणार, हे शंभर गुणिले चाळीस आणि भागिले पाचशे, बरोबर आहे. समजा इथे यक्स, तर यक्स बरोबर दोन शून्य कॅन्सल, हे दोन शून्य कॅन्सल, पाच एक पाच, पंचे आठे चाळीस, म्हणजे उत्तर काय येईल आपलं आठ. हे काय शेकडा आठ टक्के, म्हणजे आठ टक्के घट मुलांची झाली आणि आठ टक्के वाढ मुलींची झाली. पहा, आठ टक्के मुलगे घट आणि मुली आठ टक्के वाढ, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, आदर्श माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थी उपस्थिती ब्याण्णव पॉईंट पाच टक्के होती. पहा, उपस्थिती दिली आपल्याला, आदर्श विद्यालयाची उपस्थिती ब्याण्णव पॉईंट पाच टक्के आहे. पहा, एकूण विद्यार्थी संख्येपैकी ही उपस्थिती ब्याण्णव पॉईंट पाच टक्के आहे आणि अनुपस्थित किती आहेत, अनुपस्थित संख्या दिलेली आहे आपल्याला, ही टक्केवारी दिलेली आहे आणि ही संख्या दिलेली आहे. तर उपस्थित विद्यार्थ्यांची संख्या किती, तर उपस्थित विद्यार्थ्यांची संख्या किती, म्हणजे हे ब्याण्णव पॉईंट पाच टक्के दिलेलं आहे आपल्याला, तर ही संख्या काय असेल हे विचारलेलं आपल्याला. येथे टक्केवारी दिलेली आहे, म्हणजे एकूण विद्यार्थी शंभर टक्के, शंभर टक्क्यापैकी उपस्थिती किती आहे ब्याण्णव पॉईंट पाच टक्के, म्हणजे अनुपस्थित हे जर आपल्याला टक्केवारी काढायची असेल तर काय करणार आपण, एकूण शंभर टक्के आहेत, बरोबर आहे, त्यापैकी ब्याण्णव पॉईंट पाच टक्के काय आहेत, उपस्थित आहेत, म्हणजे ही टक्केवारी कशी येणार आहे, अनुपस्थित किती येणार आहे, सात पॉईंट पाच, साडेसात, बरोबर आहे. म्हणजे हे किती असतील? सात पॉईंट पाच टक्के. पंचेचाळीस म्हणजे येथे अर्थ काय होणार आहे? साडेसात टक्के. म्हणजे साडेसात टक्क्यासाठी पंचेचाळीस विद्यार्थी आहेत. पहा, साडेसात टक्क्यासाठी किती विद्यार्थी आहेत? पंचेचाळीस. तर हे आपल्याला हे काढायचं आहे, ब्याण्णव पॉईंट पाच टक्क्यासाठी किती विद्यार्थी असतील? समजा एक्स असतील तर आपण काय करणार? हा गुणाकार म्हणजे एक्स किंमत काय येणार आहे? ब्याण्णव पॉईंट पाच गुणिले पंचेचाळीस आणि भागिले हे सात पॉईंट पाच. टक्के टक्के आहेत, हे टक्के आहेत, हे टक्के आहेत, टक्के टक्के कॅन्सल होतील, बरोबर आहे. म्हणजे आता पॉईंट नंतर एकच अंक आहे, येथे पण पॉईंट नंतर एक अंक आहे, म्हणजे पॉईंटचा विचार नाही केला तरी चालेल आपण. म्हणजे असं लिहिणार आपण नऊशे पंचवीस गुणिले पंचेचाळीस आणि भागिले पंच्याहत्तर. पहा, पंधराने भाग देऊ आपण, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा पाचे पंच्याहत्तर. आता पाचने नऊशे पंचवीसला आपण भाग देऊ, पाच एक पाच, येथे चार राहतील, पंचे आठे चाळीस राहतील दोन आणि पाच पाच पंचवीस, म्हणजे काय येईल एकशे पंच्याऐंशी गुणिले तीन. हा जर गुणाकार केला तीन पाचे पंधरा, हात चार एक, तीन आठ चोवीस आणि एक पंचवीस, हात चार दोन, तीन एक तीन आणि दोन पाच, म्हणजे विद्यार्थी संख्या किती येणार आहे? पाचशे पंचावन्न. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट सहावा प्रश्न, एका गावात मराठी जाणणारे ब्याऐंशी टक्के, हिंदी जाणणारे शहात्तर टक्के लोक असून दोन्ही भाषा जाणणारे बावीसशे चोवीस लोक आहेत. पहा, येथे आपल्याला ही टक्केवारी दिलेली आहे, ही पण टक्केवारी आहे, परंतु येथे संख्या दिलेली आहे. पहा, म्हणजे समजा आपण जर हे मराठी मराठी जाणणारे लोक आहेत, मराठी किती टक्के आहेत? ब्याऐंशी टक्के. हे पूर्ण वर्तुळ म्हणजे काय? ब्याऐंशी टक्के मराठी भाषा येत असणारे लोक आहेत आणि हिंदी जाणणारे, समजा हे हिंदी जाणणारे आहेत, हे पूर्ण वर्तुळ कितीचं आहे? शहात्तर टक्के. हे काय आहेत? यांना हिंदी येते पहा. परंतु बावीसशे चोवी चौवेचाळीस, दोन हजार दोनशे चौवेचाळीस म्हणजे हे जे येथे एवढा स्पेस आहे ना, ही संख्या दिली आपल्याला, ही संख्या किती दिलेली आहे? बावीसशे चौवेचाळीस. म्हणजे ही संख्या कोणती आहे? ह्या दोन्ही भाषा येणारे, म्हणजे मराठी येणारे ब्याऐंशी टक्के आहेत, फक्त मराठी येणारे ब्याऐंशी टक्के आहेत आणि हिंदी येणारे शहात्तर टक्के आहेत. परंतु काही व्यक्ती असे आहेत की मराठी येते आणि हिंदी येते, त्या किती आहेत? बावीसशे चौवेचाळीस. ही टक्केवारी आहे, ही टक्केवारी आहे, परंतु ही संख्या आहे. जर त्या गावात दोन्ही भाषा न जाणणारे, आता दोन्ही भाषा न येणारे ते लोक किती आहेत पहा, आठ टक्के आहेत, त्या व्यक्ती आठ टक्के आहेत. म्हणजे या व्यक्तींना मराठी येत नाही, हिंदी येत नाही, असे आठ टक्के आहेत.
त्या गावची लोकसंख्या किती, एकूण लोकसंख्या किती आहे समजा त्या गावची. समजा हे, हे गाव आहे आणि ह्या गावची एकूण लोकसंख्या आपण एक्स कन्सिडर करू. या गावाची एकूण लोकसंख्या किती, एक्स. तर आता पहा, म्हणजे हे कसं सोडवायचं गणित, आपल्याला एकूण लोकसंख्या काढायची आहे. समजा समजा गावाची एकूण लोकसंख्या, हे पद्धतशीर स्टेप वाईज देतो मी कारण तुम्हाला चांगलं लक्षात येईल. आपण एक्स घेऊ, पूर्ण गावची लोकसंख्या किती, एक्स. आता एकूण लोकसंख्या, समजा एकूण लोकसंख्या काढायची आपल्याला, म्हणजे एक्सची किंमत काढायची. तर काय होणार आहे पहा, हे ब्याऐंशी टक्के बरोबर आहे, हे शहात्तर टक्के, परंतु हे काय आहे एवढं कॉमन आहे पहा. जर आपण पूर्ण हा वर्तुळ घेतला, नंतर हा वर्तुळ घेतला तर हा डबल होईल, त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, हा वर्तुळ घेतला आणि हा वर्तुळ घेतला तर हा वर एवढी जागा आपल्याला मायनस करावं लागेल, त्यामधून मायनस करावी लागेल. म्हणजे एकूण लोकसंख्या काय होईल, मराठी जाणणारे लोक ब्याऐंशी टक्के आहेत, हिंदी जाणणारे लोक शहात्तर टक्के आहेत. आपल्याला वजा करावं लागतील हे लोक, कारण एवढी जागा डबल होईल, त्यामुळे आपण बावीसशे चौवेचाळीस वजा करू. आणि न येणारे भाषा हे कोणते आहेत? न येणारे, कोणतीच भाषा न येणारे लोक हे किती आहेत, आठ टक्के आहेत पहा. हे पण आपल्याला ॲड करावं लागतील आठ टक्के. आता पहा, एकूण लोकसंख्या म्हणजे एक्स घेतलेलं आहे आपण. आता ब्याऐंशी टक्के, शहात्तर टक्के आणि आठ टक्के ह्या तिघांची बेरीज करू आपण. म्हणजे ब्याऐंशी टक्के, शहात्तर टक्के आणि आठ टक्के ह्या तिघांची बेरीज आठ आणि आठ सोळा, हाताला एक, आठ आणि आठ सोळा, एकशे सहासष्ट होईल बा. ही टक्केवारी किती येईल, एकशे सहासष्ट टक्के. आणि वजा करायची आपल्याला बावीसशे चौवेचाळीस. आता पाय, हे टक्केमध्ये आहेत आणि ही संख्या आहे. हे टक्के कशाचे आहेत, एकूण लोकसंख्येच्या एकशे सहासष्ट टक्के आहेत. हे एकूण लोकसंख्येपैकी एकूण लोकसंख्या किती, एक्स आहे, म्हणजे एकशे सहासष्ट टक्के आपण याला असं लिहू शकतो, एकशे सहासष्ट टक्के आहेत. कितीचे टक्के आहे म्हणून शंभर, पण एकूण लोकसंख्येच्या एकूण लोकसंख्या एक्स आहे, म्हणजे आपण येथे एक्सने गुणाकार करणार, म्हणजे येथे एक्स गुणिले एक्स, एकशे सहासष्ट टक्के एकूण लोकसंख्येपैकी आहेत, म्हणून आपण एक्स येथे गुणाकारात घेतलेला आहे, शंभर भागाकारात घेतलेले आहेत आणि मायनस बावीसशे चौवेचाळीस. आता पहा, म्हणजे एक्स बरोबर हे काय होतील, एकशे सहासष्ट एक्स भागिले शंभर आणि मायनस बावीसशे चौवेचाळीस. आता आपल्याला हे सोडवायचं, इथे छेदामध्ये काहीच नाही म्हणजे आपण एक कन्सिडर करू आणि तिरपा गुणाकार करू.
आपण ज्याप्रमाणे नेहमी पद्धत वापरतो तशी पद्धत वापरू. एकशे सहासष्ट गुणिले एक म्हणजे एकशे सहासष्ट एक्स होईल, बरोबर आहे. आणि हा गुणाकार किती होईल? बावीस चौवेचाळीस, शंभरने गुणाकार केला म्हणजे दोन शून्य वाढतील आणि छेदामध्ये काय येईल? शंभर. म्हणजे ही किंमत कशाची येणार आहे? एक्स. आता आपण काय करू, या शंभरला या साईडला पास करू, म्हणजे काय होतील हे शंभर एक्स होतील. तर येथे काय राहील मग? एकशे सहासष्ट एक्स मायनस बावीस चौवेचाळीस डबल झिरो. पहा, एकशे सहासष्ट आपण या साईडला पास केले म्हणजे काय होतील? सहासष्ट राहतील, मायनसमध्ये जातील, मायनस सहासष्ट आणि या साईडला मायनस म्हणजे मायनस मायनस साईन चेंज होतील, कॅन्सल होतील, म्हणजे हे दोघांची वजाबाकी म्हणजे सहासष्ट एक्सच राहील. पहा, एका स्टेपमध्ये करतोय मी, तुम्हाला करता येईल. आणि हे इथे काय राहील? बावीस चौवेचाळीस डबल झिरो. यावरून एक्सची किंमत काय येणार आहे? बावीस चौवेचाळीस आणि डबल झिरो आणि हे भागिले सहासष्ट. पहा, आपण आता बावीस चौवेचाळीस सहासष्ट म्हणजे अकराने भाग देऊ. अकरा सक सहासष्ट, अकरा दोन्ही बावीस, येथे चार लहान आहेत म्हणून शून्य घेणार आणि आता अकरा चौक चौवेचाळीस आणि हे दोन शून्य राहतील, म्हणजे उत्तर काय येईल? वीस चारशे आणि भागिले सहा. आता या संख्येला आपण सहाने भाग देऊ म्हणजे काय होईल पहा, सहा एक सहा, साई त्रिक अठरा, दोन राहतील, साई चौक चोवीस आणि हे दोन शून्य जशास तसे. उत्तर काय येईल आपलं? तीन हजार चारशे. ही किंमत कशाची आहे? एक्स. एक्स बरोबर तीन हजार चारशे. आपण एक्स म्हणजे काय घेतलेलं आहे? एकूण लोकसंख्या, म्हणजे त्या गावची एकूण लोकसंख्या किती असेल? तीन हजार चारशे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा, हा प्रश्न खूप सोपा आहे, दोन हजार अठराच्या परीक्षेला आलेला आहे. एका संख्येचा वीस टक्के हा दुसऱ्या संख्येचा पंचवीस टक्के समान आहे. काय दिलेलं आहे आपल्याला? एका संख्येचा वीस टक्के म्हणजे दुसऱ्या संख्येचा पंचवीस टक्के समान आहे, समान आहे दुसऱ्या संख्येचा दुसऱ्या संख्येचा पंचवीस टक्के. आता पहा, एका संख्येचा एका संख्येसाठी आपण एक्स कन्सिडर करू. चा म्हणजे गुणाकार, चा म्हणजे गुणाकार माहिती आहे आपल्याला, वीस टक्के, वीस टक्के म्हणजे वीस भागिले शंभर होईल. दुसरी संख्या दुसरी संख्या आपण वाय कन्सिडर करू. चा म्हणजे गुणाकार आणि पंचवीस टक्के म्हणजे काय? पंचवीस भागिले शंभर. आता हे सोडवता येईल आपल्याला. पहा, वीस एक वीस, वीस पंचे शंभर, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर, म्हणजे एक्स अपॉन फाईव्ह राहील, वाय अपॉन फोर होईल. आपण तिरपा गुणाकार घेऊ आता, म्हणजे फोर एक्स होतील equal to five Y, four X equal to five Y. हा तिरपा गुणाकार घेतला म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, तिकिटाची किंमत शेकडा वीसने वाढल्यामुळे खप शेकडा दहा टक्केने कमी झाला तर उत्पन्नात शेकडा वाढ अथवा घट किती झाली? पहा, अशा प्रकारचे प्रश्न उत्पन्नात म्हणजे वाढ किंवा घट अशा प्रकारचे जर प्रश्न असतील तर याचं सूत्र आपल्याला सिलेबसमध्ये दिलेलं नाही आहे, परंतु स्पर्धा परीक्षेमध्ये एम पी एस सीला वगैरे हे सूत्र आहे पहा या प्रकारचे गणितं. तर सूत्र कसं आहे आपण समजून घेऊ. वाढ किंवा घट काढायची असेल आपल्याला, वाढ किंवा घट जर काढायची असेल तर सूत्र याप्रमाणे आहे, X minus Y minus X Y आणि भागिले शंभर. हे सूत्र आहे पहा, वाढ किंवा घट. जर आपलं हे उत्तर हे पूर्ण कॅल्क्युलेशन करून उत्तर जर प्लसमध्ये आलं तर वाढ झाली आणि उत्तर जर मायनसमध्ये आलं तर घट झाली आपण म्हणणार. वाढ किंवा घट, X minus Y minus X आणि वायचा गुणाकार आणि भागिले शंभर. तर पहा येथे आपल्याला एक्सची किंमत ही किती आहे, शेकडा वीस, म्हणजे एक्सची किंमत येथे वीस दिली आपल्याला आणि खप आणि वायची किंमत येथे आपण काय घेणार, शेकडा दहा. तर या किमती आपण यामध्ये जर ठेवल्या तर आपल्याला वाढ किंवा घट येईल पहा. म्हणजे काय होईल, एक्सची किंमत वीस मायनस वायची किंमत दहा मायनस एक्स वाय म्हणजे एक्स आणि वायचा गुणाकार वीस गुणिले दहा आणि हे भागिले शंभर. पहा वीस मायनस दहा मायनस वीस गुणिले दहा दोनशे होतील आणि भागिले शंभर, शंभर एक शंभर, शंभर दोन्ही दोनशे, म्हणजे काय होईल वीस मायनस दहा मायनस दोन, हे मायनस दोन राहतील. पहा म्हणजे काय होईल वीस मायनस बारा, वीस मायनस बारा म्हणजे काय होईल आठ उत्तर येईल, आठ टक्के. ही वाढ किंवा घट आपल्याला सेकडामध्ये आलेली आहे आठ टक्के. उत्तर कसं आलेलं आहे आपलं प्लसमध्ये आलेलं आहे. जर मायनस आठ आलं असतं तर घट झाली असती मायनस आठ टक्के. आपलं उत्तर कसं आलेलं आहे प्लस आलेलं आहे, चिन्ह काही नाही म्हणजे प्लस, म्हणजे ही वाढ झालेली आहे, घट नाही आहे, ही वाढ आहे. उत्तर जर मायनसमध्ये आलं तर घट, उत्तर जर प्लसमध्ये आलं तर वाढ, म्हणजे आठ टक्के वाढ झालेली आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.